Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. वीरशैव लिंगायत प्रीमियर लीगच्या अध्यक्षपदी माननीय श्री महेशदादा बिराजदार यांची निवड. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान सोलापूर. वीरशैव लिंगायत प्रीमियर लीगच्या अध्यक्षपदी माननीय श्री महेशदादा बिराजदार यांची निवड करण्यात आली असून उपाध्यक्षपदी निखिल थोबडे व स्वागताध्यक्षपदी सिद्धार्थ सालके यांची निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमाची सुरुवात महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या मूर्तीस अभिवादन करून करण्यात आली. यावेळी महेश अण्णा कोठे, सुधीरजी खरटमल, अमोल बापू शिंदे, मनीष काळजे, बिज्जू अण्णा प्रसाद प्रधाने, संस्थापक अध्यक्ष केदारनाथ बिराजदार, राजशेखर विजापुरे, यावेळी इराप्पा मामा सालंकी, डॉक्टर प्रकाश घटोळे, बसवराज सलगर, प्राध्यापक गजानन धरणेसर, एन डी मामा जावळे, श्रीशैल बनशेट्टी, चन्नवीर चित्ते यांच्यासह उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी शुभेच्छा देऊन सत्कारही करण्यात आला. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे मार्गदर्शक व सल्लागार, संचालक आणि पदाधिकारी तसेच समाज बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुरुनाथ निंबाळे यांनी केले असून आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.